येणारा सार्वजनिक गणेशोत्सव उत्साहात आणि शांततेत पार पाडण्यासाठी पोलिसांनी तसंच शासनानं घालून दिलेल्या नियमांचं काटेकोर पालन करावं, असं आवाहन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केलं. दारणा हॉल इथं नाशिक रोड उपनगर, देवळाली कॅम्प यांच्या संयुक्त पोलीस ठाण्यांच्या संयुक्त विद्यमानं शांतता समितीची बैठक पार पडली. यावेळी उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, शेखर देशमुख, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सपकाळे, उपनगरचे जयंत शिरसाट, देवळालीचे श्रीनिवास देशमुख, वाहतूक निरीक्षक सुभाष पवार तसंच मनपा अधिकारी शरद जाधव आदी उपस्थित होते. बैठकीत पोलीस आयुक्त कर्णिक म्हणाले की गणेशोत्सव आनंदात आणि सुरक्षिततेत साजरा व्हावा यासाठी सर्व मंडळांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन करणं गरजेचं आहे. अंमली पदार्थाविरोधी अभियान सुरू असून त्यासंबंधी समाज प्रबोधन करणारे देखावे मिरवणुकीत सादर करावे. तसंच ऑपरेशन सिंदूर या उपक्रमाशी संबंधित देशभक्तीपर संदेश देणारे कार्यक्रमही राबवण्यात यावे. यावेळी विसर्जन मिरवणुकीत कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंडळांनी पुढाकार घेऊन जनजागृती करावी, असंही त्यांनी सांगितलं.
आपल्याला यावेळचा जो गणेश उत्सव आहे नाशिकमधला, ते आम्ही असं आपल्याला आवाहन केलेलं आहे की ड्रग्सच्या विरुद्ध जे आपलं युद्ध चाललेलं आहे, अँटी ड्रग्स मोहीम, तर ती एक थीम आपण करावी. प्रत्येक मंडळाने एक बॅनर, त्याच्यामध्ये से नो टू ड्रग्सचा जो बॅनर आहे तो लावायचा आहे. प्रत्येक मंडळाने मिरवणुकीमध्ये पण एक बॅनर आपल्या कुठेतरी आपल्या टेम्पोला किंवा आपल्या जो काही मंडळ गणपती बाप्पा ज्याच्यावरून आणणार आहे, ट्रॅक्टर असेल किंवा काही, त्याला आपण लावायचं आहे. आपल्याला जे जे बॅनर्स आहेत, त्याचे जे फॉर्मॅट्स आहेत, ते आम्ही आपल्याला देऊ. कोणाला बॅनरसाठी जर आपल्याला पैसे कमी पडत असतील तर बॅनर पण आम्ही आपल्याला देऊ. फक्त आपल्याला यावेळेचा जो थीम आहे आणि यावेळेचा आपल्या सगळ्यांच्या मार्फतीने ही मोठी जनजागृती झाली पाहिजे. ड्रग्सच्या विरुद्ध आपला जो लढा आहे तो आपण स्ट्रॉंग करायचा आहे. आणि तिसरी आणि माझी शेवटची आपल्याला विनंती आहे की आपल्याला माहिती असेल, ऑपरेशन सिंदूर हे काही काळापूर्वी झालं आणि त्यावेळेला एक युद्धजन्य परिस्थिती आपल्याकडे निर्माण झालेली होती. त्याच्यानंतर आपल्याला बरेच इनपुट्स आलेले होते की काही घातपाताची इन्सिडेंट आपल्याकडे होऊ शकतील आणि आपण सर्वजण त्याच्यासाठी अलर्ट होतो. तरी या गणपतीमध्ये हा अँटी सॅबोटेज किंवा घातपात विरोधी आपला जो अलर्टनेस आहे, हा आपले मंडळाचे सर्व कार्यकर्ते, सर्व भक्त यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे. आपल्याला आम्ही तसे मेसेजेस नाशिक पोलीसतर्फे बनवून देऊ.
पण प्रत्येक व्यक्ती जो आहे गणेश उत्सवात बाहेर पडणारा, हा संशयित व्यक्ती किंवा संशयित वस्तू, कुठे बेवारस वस्तू ठेवलेली आहे का, जी बॉम्ब असू शकते का, तर ह्याबाबत अलर्ट असला पाहिजे. आणि कुठेही काही जर आपल्याला संशयास्पद जाणवलं तर तात्काळ त्यांनी 112ला किंवा जवळच्या पोलिसांना खबर दिली पाहिजे. तर ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी मला वाटते मी आपल्याला परत एकदा रिमाइंड करतो.
बैठकीत समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर तसंच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी नाशिक शहर सार्वजनिक गणेशोत्सव समिती अध्यक्ष समीर शेटे, सागर भोजने, सुनील गायधनी, चंदू महानुभाव, श्याम गोहाड, अण्णा सोनवणे, दीप श्रीपाद काळे, सुमन शेलार, सुनीता निमसे, शिवा तेलंग, निखिल सातपुते, सुरेखा निमसे, छाया गांगुडे, चंद्रकला गांगुर्डे आदींचा सहभाग होता. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.